छत्तीसगडमधील अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे कुलदैवत भगवान झुलेलाल यांचा अवमान करत सिंधी बांधवांना पाकिस्तानी म्हटल्याच्या निषेधार्थ सोमवारी नाशिकमध्ये सिंधी समाज रस्त्यावर उतरला. महिला, पुरुष, युवक, युवतींचा सहभाग असलेला विराट मोर्चा बीडी भालेकर मैदान इथून सकाळी 11 वाजता निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर समाप्त झाला. मोर्चामध्ये बघेल मुर्दाबाद, भगवान झुलेलाल की जय, एक समाज एक आवाज अशा घोषणा यावेळेस घुमल्या. मोर्चेकऱ्यांनी हातामध्ये काळी रिबीन बांधून अमित बघेल यांच्या विरोधामध्ये संताप व्यक्त केला. मार्गामध्ये CBS आणि त्र्यंबक नाका इथे काही मोर्चेकऱ्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी बघेल यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो जप्त केला. नाशिक पोलीस आयुक्तालयासमोर त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात सिंधी समाजाच्या शिष्टमंडळानं निवेदन देऊन बघेल यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. शिष्टमंडळानं सांगितलं की सिंधी समाज हा शांततेचा आणि देशभक्तीचा प्रतीक आहे. भारताच्या फाळणीच्या वेळी आपले सर्वस्व पाकिस्तानात सोडून आलेल्या सिंधी बांधवांनी मेहनतीच्या जोरावर देशाच्या विकासात मोठं योगदान दिलंय. समाजाला पाकिस्तानी म्हणणं हा घोर अपमान असून बघेल यांनी तातडीनं माफी मागावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडलं जाईल, अशा इशारा यावेळेस देण्यात आला. या मोर्चामध्ये नाशिक, नाशिक रोड, देवळाली कॅम्पसह हजारो सिंधी बांधव सहभागी झाले होते. मोर्चाच्या शेवटी राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी नाशिक सिंधी पंचायत अध्यक्ष प्रकाश आहुजा, भारतीय सिंधी सभेचे किशन अडवाणी, पूज सिंधी पंचायतीचे रतन चावला, माजी नगरसेवक भगवान कटारिया, त्याचबरोबर अशोक पंजाबी, कन्हैयालाल कलानी, अनिल आहुजा, श्याम मोटवानी, शंकर जयसिंगानी, किशोर कारडा, दिनेश साधवानी यांसह समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सिंधी बांधवांच्या शांततेच्या पण ठाम आवाजानं नाशिक शहर दणाणून गेलं. बघेल यांच्यावर कारवाई न झाल्यास आगामी काळामध्ये राज्यव्यापी आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा समाज नेत्यांनी दिला.
मी ॲडव्होकेट अनिल आहुजा, सहसचिव, नाशिक सिंधी पंचायत. आज रोजी आम्ही पूर्ण समाजाला घेऊन आज रोजी पोलीस कमिशनर, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कारण म्हणजे अमित बघेल हा जो स्वतःला स्वयंघोषित जोहार पार्टीचा अध्यक्ष मानतो, त्यांनी आमच्या झुलेलाल साई, आमच्या इष्टदेवाबद्दल अपशब्द सांगून आमचा अपमान केलेला आहे. सिंधी समाज आणि सिंधी लोक हे पाकिस्तानी आहेत असे संबोधित करून त्यांचे मन दुखवलेले आहेत. भारताभर आणि पूर्ण विश्वात जे सिंधींनी केलेलं आहे, त्यांनी फार उंची गाठलेली आहे सर्व सर्व प्रकारांमध्ये. मात्र या एका व्यक्तीने आमच्या पूर्ण समाजाची बदनामी केली आणि पूर्ण समाजाला दुखवलं. त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा. पोलीस कमिशनर साहेबांनाही आम्ही विनंती करतो की फक्त 0 FIR दाखल करून आमचा समाधान होणार नाही, मात्र पूर्ण रेग्युलर FIR दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना अटक करण्यात यावी आणि पुढील कारवाई देखील करण्यात यावी. कारण कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की जरी रायपूर येथे व्हिडिओ बनला असेल तरी तो जो व्हिडिओ उघडला गेला किंवा पाहिला गेला तो पूर्ण भारतभर पाहिला गेला. त्यामुळे जिथे जिथे हा व्हिडिओ पाहिला गेलेला आहे त्या पोलिसांना कारवाई करण्याचा अधिकार आहे व होता. त्यामुळे झिरो FIR न करता रेग्युलर FIR करून त्याच्यावर कारवाई करून अटक करण्यात यावी अमित बघेलला ताबडतोब. जय झुलेलाल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.